दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी राष्ट्रीयविश्वगामी पत्रकार महासंघाचीआढावा बैठक शासकीय विश्रामगृह नाशिक येथे संपन्न झाली. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम, विश्वगामी पत्रकार संघाचे नाशिक जिल्हा सर्व पदाधिकारी, महिला व पुरुष पत्रकार उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम यांनी मार्गदर्शन केले.
लोकांना थोडंसं बाजूला करून जिल्हाध्यक्षांनी जी सूचना आणली तर त्याला मी अनुमोदन देऊन आता लवकरच आपण नवीन कार्यकारिणी डिक्लेअर करणार आहोत. त्याच्यामध्ये जे खरोखर मनापासून कामकाज करणारे लोक आहेत अशाच लोकांना तिथे संधी देणार आहोत. राष्ट्रीयविश्वगामी पत्रकार संघाचे हे 57 विंग्स कामकाज करतायत. आपलं पोलीस मित्र संघ आहेत, RTI संघ आहेत, ह्युमन राईट्स संघ आहेत, महिला संघ आहेत, असे विविध 57 विंग्स आपले कामकाज करतात. त्या 57 विंगचे 57 जिल्हाध्यक्ष आणि 57 तालुका अध्यक्ष आपल्याला द्यायचे आहेत. त्यासाठी ही खास मिटिंग आहे. आजच्या मिटिंगचा मुख्य उद्देश असा आहे की आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये अनेकांचे विविध प्रश्न असतात, समस्या असतात, अडचणी असतात. ते जर आपल्याला सोडून घ्यायचे असेल तर त्यासाठी आपल्याला तेथील कलेक्टर असेल, त्या विभागातील विविध अधिकारी असेल, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळे मी प्रत्येक तालुका अध्यक्षांना मी आवाहन करेल की आपापल्या विभागामध्ये, आपापल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपला सातपूर विभाग असेल किंवा इतर सिडको विभाग असेल, अशा प्रत्येक ठिकाणी आपण किमान महिन्यातून एकदा तिथे जमायचं आहे आणि त्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचायचे आहेत. आपले जे प्रश्न असतात ते प्रश्न त्यांच्यापर्यंत घेऊन जायचे आहेत. मी आपल्याला सांगितलं, आपली जी संघटना आहे ती भारत सरकार नीती आयोग नोंदणीकृत संघटना आहे आणि या संघटनेच्या माध्यमाने आपल्याला शासनाच्या विविध योजना आहेत त्या आपण प्रत्यक्ष राबवून घेणार आहोत. आपलं सेतू कार्यालय विषय आपण बोललो, त्याचबरोबर आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी बैठका होणं आवश्यक आहे हे पण आपण बोललो. त्यासाठीच एक तालुका अध्यक्ष कसं प्रॉम्प्ट पाहिजे, काम करणारा पाहिजे, अशा तालुका अध्यक्षांची आपण पुढे नियुक्ती करणार आहोत जे.